हॅलो, नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर नुकतेच मी D-martमध्ये जाऊन आले आणि D-martमध्ये मला मिळाले हे ज्वारी आणि बाजरीपासून बनवलेले कुरमुरे. मी घेऊन तर आले, पण नंतर काय करावं हा विचार करत असतानाच मला सुचलं की आता संक्रांत जवळ येते, तर संक्रांतीला चिक्की आणि लाडू तर बनवतेच बनवते. तर दरवर्षी मी नेहमी आपल्या मार्केटमध्ये जे कुरमुरे मिळतात त्याचे लाडू बनवते, पण आता ज्वारी आणि बाजरीचे सुद्धा बनवून पाहूया कसे होतात. तर ही घेतलेली आहे मी ज्वारी आणि ज्वारीपासून बनवूया सगळ्यात आधी चिक्की. तर त्यासाठी घेतलेला आहे मी चिक्कीचा गूळ. तर अर्धा किलो इतका चिक्कीचा गूळ आहे. चिक्कीचा गूळ छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. जाड बुडाची कढई घ्यायची आहे नेहमी आणि गॅसची फ्लेम नेहमी कमी ठेवायची, नाहीतर मग गूळ पूर्णपणे जळेल आणि कढईसुद्धा खराब होईल. त्यामुळे जाड बुडाची कढई घ्यायची आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. त्यामध्ये 1 चमचा इतकं साधं पाणी घालायचं, त्यामुळे ना गूळ पटकन वितळायला मदत होते. तर हे जे कुरमुरे आहेत ना, हे वजनाने 200 ग्रॅम आहेत, पण वजन कितीही असो ते हलके असल्यामुळे त्याची क्वांटिटी भरपूर येते. त्यामुळे इथे अर्धा किलो चिक्कीचा गूळ पुरेसा होतो. आणि ना कढई आधीच मोठी आहे, कारण की ही जी मी कढई घेतलेली ना ती मला नंतर छोटी पडली आणि नंतर मला मोठ्या कढईमध्ये ते ट्रान्सफर करावे लागले. त्यामुळे कढई घेताना तुम्ही नेहमी मोठी घ्या. गूळ छान वितळल्यानंतर त्यामध्ये काही कचरा असेल तो कचरा बाजूला करून घेतला मी. त्यानंतर घातला छान असा 1 चमचा साजूक तूप, 1 चमचा साखर. साखर आणि तुपाने चिक्कीला छान चकाकी येते. त्यानंतर घातले यामध्ये भोपळ्याच्या बिया आणि मगज. आजकाल जिकडे बघावं तिकडे भोपळ्याच्या बिया तुम्हाला मार्केटला दिसतच असतील, तर त्या घेऊन या, खरोखर खूप पौष्टिक असतं ते खाणं. आणि मगज घातलेले आहेत. त्यानंतर घातले आहेत हे कुरमुरे. तर कढई माझी छोटी पडलेली आहे, तुम्हाला दिसलंच असेल. तर त्यानंतर ना मी कढई चेंज केली, गॅसची फ्लेम बंद केली, कारण की पटकन जळायला नको मिक्स करताना, खालचे जळतील आणि वरचे तसेच राहतील, म्हणून मी गॅसची फ्लेम बंद केली जरा वेळ. कढई ऑलरेडी गरम असते. आधी सगळे काही मिक्स करून घेतले. चिक्की बनवण्यासाठी कुरमुरे रेडी झालेले आहेत, पण आता हा ट्रे मी रेडी करून घेते. माझ्याकडे लोखंडी किंवा स्टीलचा असा चौकोनी असं काहीच नाही आहे, तर मला हा ट्रे मिळाला. तर ट्रेमध्ये डायरेक्ट टाकू शकत नाही, त्यामुळे मी याला बटर पेपर लावला आणि बटर पेपरला लावलं छान असं साजूक तूप. तर तुमच्याकडे चौकोनी काही असेल तर भांडं तुम्ही ते घेऊ शकतात किंवा तुम्ही गोल ताटावर सुद्धा थापून घेऊ शकतात. तुम्हाला ज्या आकारात बनवायचं असेल तुम्ही त्या आकारात बनवू शकतात. तर इथे संपूर्ण जे काही कुरमुरे आहेत ना ते गरम गरम आहे आणि गरम गरम असतानाच ते पसरवून घ्यायचे. गार झाले की ते एकदम कडक होतात, त्यामुळे पसरवणं किंवा कापणं शक्य होत नाही. त्यामुळे गरम असतानाच हे छान पसरवून घ्यायचे. तर इथे मी पावभाजीचं जे असतं ना स्मॅश करण्याचं, त्याने व्यवस्थित असे हे पसरवून घेतलेलं आहे.
जाड बारीक पातळ तुम्हाला जेवढं काही हवं असेल तेवढं तुम्ही करू शकतात, पण मी थोडंसं जाडच ठेवलेली आहे ही चिक्की आणि खायला खूप छान लागते, तर मस्त दिसते आणि ना खूप भारी, एकदम भारी लागते आणि कोणी विचारच करणार नाही की हे ज्वारीपासून बनवलेले आहेत. खूपच वेगळी टेस्ट लागते, एकदम मस्त. आणि पंपकिन सीड्समुळे त्याची चव एकदमच भारी लागते. तर गरम असतानाच मी हे छान असे कट करून घेतलेले आहे त्याचे तुकडे, कारण की हे गार झालं की अजिबात तुटलं जाणार नाही. त्यामुळे जेव्हा ते हे गरम असेल ना तेव्हाच त्याला छान असे तुम्हाला हवे तेवढ्या आकारात तुम्ही कापून घ्यायचे आहेत. तर मी ते पिझ्झा कटरने छान असे हे कापून घेतलेले आहे आणि कापून घेतल्यानंतर एका साईडला ठेवून द्यायचं. पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत. तर ही झाली छान अशी ज्वारीच्या कुरमुऱ्यांपासून बनवलेली चिक्की. खूप टेस्टी होते, खूप टेस्टी होते, तुम्ही नक्की बनवून पहा आणि खूप पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलांना थंडीच्या दिवसात खाण्यासाठी दिला तर अतिशय टेस्टी आहे. अगदी छोटे मुलं असतील 1-2 वर्षापर्यंतचे तर त्यांनासुद्धा तुम्ही हे आरामात देऊ शकतात, अजिबात काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मुलांना बाहेरून आणून चॉकलेट देण्यापेक्षा तुम्ही हे असे घरगुती पौष्टिक पदार्थ बनवले की ते नक्कीच फायद्याचे ठरतात. तर चला तर मग चिक्की साईडला ठेवूया आणि त्यानंतर घेऊया बाजरीचे कुरमुरे. तर बाजरीचे कुरमुरेसुद्धा मी घेतलेले होते, तर हे एकवर एक फ्री होते. तर मला हे 2 पाकिटं मिळाले 50 रुपयाला, जे अतिशय मस्त टेस्टी आहेत आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. तुम्हाला गरमसुद्धा करायची गरज नाही, ते इतके क्रंची आहेत. जर हे तुम्ही आणले असेल आणि तुमचे जर कुरमुरे थोडेसे नरम असतील तर ते थोडेसे गरम करून घ्या, पण हे अजिबात गरम करायची गरज नाही, कारण की हे खूपच क्रंची आहे. तर हे आहेत बाजरीचे कुरमुरे आणि याचे बनवूया आपण छान असे लाडू. तर मी बोलले ना मगाशी कढई चेंज केली, तर ही मी कढई घेतली मोठी. त्यानंतर यामध्ये घातला अर्धा किलो इतका चिक्कीचा गूळ, थोडंसं पाणी आणि मी संपूर्ण गूळ मेल्ट करून घेतलेला आहे आणि अखंडच गूळ घातलेला आहे, कारण की मला कट करायचा कंटाळा आलेला. तर सतत ना हलवायचा तो, म्हणजे तो काळा पडणार नाही किंवा चीक खूप जळणार नाही, त्यामुळे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे तो पटकन वितळतो. आणि जाडबुडाची कढई आणि गॅसची फ्लेम कमी, ह्या दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. यानंतर यामध्ये घालूया 1 चमचा साजूक तूप आणि साखर. छान अशी लाडवांना छान चकाकी येण्यासाठी हे घातलेलं आहे मी. तर व्यवस्थित मस्तपैकी मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये घातल्या ज्या उरलेल्या पंपकिन सीड्स होत्या त्या, थोडासा मगज आणि घातलेल्या आहेत पंढरपुरी डाळ्या. खूप छान टेस्ट येते, डाळ्या तुम्ही नक्की घाला. आमच्याकडे स्पेशली डाळ्यांचे सुद्धा लाडू बनवले जातात. तिळीचे लाडू, कुरमुऱ्याचे लाडू आणि डाळ्यांचे लाडू असे 3 प्रकारचे लाडू बनवले जातात. पण मी डाळ्यांचे बनवत नाही, कुरमुऱ्यांचेच बनवते आणि त्यामध्ये डाळ्या घालते. तिळीच्या लाडवांमध्ये सुद्धा मी डाळ्या घालते, तर खूप छान टेस्ट येते. आता पाक तयार झालेला आहे. यामध्ये घातले मी हे बाजरीपासून बनवले कुरमुरे, अतिशय क्रंची आणि खूप टेस्टी आहेत हे. लहान मुलांसाठी तर खूपच पौष्टिक आहेत. तर संपूर्ण गुळामध्ये छानपैकी एकत्र करून घ्यायचे गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि हे मिश्रण गार होण्याच्या आत पटापट लाडू वळून घ्यायचे आहे. तर मी एक डबा घेतलेला आहे आणि छान असं डब्यामध्ये टाकून हलवून घेते आणि थोडासा असा गोल असा आकार देऊन घेते. हाताला चटका लागत नाही बिलकुल. आणि जरा कोमट झालं म्हणजे हाताला चटका सहन होईल इतपत गार झालं की त्याला पूर्णपणे छान असा लाडवांचा आकार देऊन घेते. तर सगळे लाडू मी असेच बनवले आणि त्यानंतर बनवून घेतल्यानंतर थोडेसे कोमट झाल्यानंतर त्यांना छान असा लाडूचा आकार दिला. तर खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्की जमेल. तर बघा मंडळी, मस्तपैकी बाजरीपासून बनवलेले कुरमुरा लाडू रेडी आहेत. खूप क्रंची झालेले आहेत, खूपच टेस्टी आणि खूपच क्रंची झालेले आहेत. तांदळाचे जे कुरमुरे असतात ना त्याचे मी दरवर्षी बनवते, पण त्यापेक्षाही वेगळी आणि एकदम भारी टेस्ट ह्या लाडवांना आलेली आहे, कारण की हे बाजरीपासून बनवलेले कुरमुरे आहेत. आणि हे जे पंपकिन सीड्स आहेत ना हे तर अगदी भन्नाट लागतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. लाडू किंवा चिक्की काही बनवत असाल तर त्यामध्ये हे पंपकिन सीड नक्की घाला, खूप वेगळी आणि मस्त टेस्ट येते. तर लाडू झालेले आहेत आपले. आता बघूया चिक्की कशी झालेली आहे ते. तर चिक्कीसुद्धा छानपैकी गार झालेली आहे रूम टेम्परेचरला. आता आपण वेगवेगळी करून घेऊया त्याचे तुकडे. कापून तर आधीच ठेवलेली होती आपण, आता फक्त आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. तर पेपर काढून घेते आणि मस्तपैकी हे सगळे तुकडे वेगवेगळे करते. जर तुम्ही ताटामध्ये करणार असाल तर ताटाला खाली आधी तूप लावायला अजिबात विसरू नका, नाहीतर मग तुमची चिक्की जी आहे ना ती निघणारच नाही, ताटापासून वेगळी होणारच नाही. तर त्यासाठी तूप लावणं खूप गरजेचं असतं. तर बघा चिक्कीसुद्धा खूप भारी झालेली आहे. ज्वारीच्या कुरमुऱ्यांची ही चिक्की आहे, पण कोणी म्हणणार नाही, खूप वेगळी टेस्ट आहे. दोघंही पदार्थांना अगदी वेगळी टेस्ट आलेली आहे आणि घरातल्या सगळ्यांना प्रचंड आवडलेले आहेत हे. आता म्हणतायत घरातले सगळे की जेव्हाही D-martला जाऊ तेव्हा हे कुरमुरे नक्की आण आणि असेच पद्धतीने लाडू आणि चिक्की बनव. खूप भारी होते. म्हणजे दिवसभर टाइमपास म्हणून जर मुलं सारखं काही ना काही खायला मागत असतील तर असा खाऊ घरामध्ये बनवून ठेवायला काहीच हरकत नाही आहे. किती पौष्टिक आहे आणि बनवायलासुद्धा खूप सोपं आहे आणि जास्त मेहनत नाही आहे आणि जास्त पदार्थांची गरजसुद्धा नाही आहे. अगदी थोडक्याच वेळात आणि थोडक्याच पदार्थांमध्ये हे दोनही लाडू आणि चिक्की तयार होते. तर मस्तपैकी झालेले आहेत. तर मंडळी आमच्याकडे संक्रांतीला कुरमुऱ्याचे लाडू, तिळाचे लाडू आणि डाळीचे लाडू हे बनवले जातातच. आणि त्यानंतर बनवलं जातं ते म्हणजे भोगीच्या दिवशी आंघोळीला वापरण्यात जाणारं उटणं. तर उटण्याची रेसिपीसुद्धा दिलेली आहे, लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही नक्की पहा. उटणं का लावायचं असतं, कसं लावायचं असतं, कसं बनवायचं असतं ते सगळं काही सांगितलेलं आहे, ते जाऊन नक्की पहा. आणि आजचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की करा. लाडू आणि चिक्की तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा नक्की कळवा, तुम्ही बनवली की नाही ते सुद्धा नक्की कळवून सांगा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि जाता जाता मैत्रिणींना शेअरसुद्धा नक्की करा. Thank you, bye bye.